नवमी ही रामदास स्वामींच्या पुण्यतिथीला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये रामनवमी दासनवमी म्हणून साजरी होते. सर्व समाजामध्ये रामदास स्वामींविषयी जो आदर आणि त्यांनी दिलेल्या शोधाबद्दल ज्या काही गोष्टी आहेत, ग्रंथ लिहिला आहे, दासबोध लिहिला आहे, श्लोक लिहिले, या सर्वांना संस्कृतीला आणि सर्वांना जीवनामध्ये आवश्यक असणारे आहे. त्यामुळे दासनवमी सर्वच समाजामध्ये साजरी होते. यांचा समस्त लाडशाखीय वाणी सखी परिवार यांनी ऑनलाईन, बरोबर आहे, ऑनलाईन 1000 दासबोध पारायण सोहळा आयोजित केलेला आहे. या आयोजनाला सद्गुरू सखाराम महाराज संस्थान आशीर्वाद आहे. असं त्यांच्याकडनं चांगलं कार्य होत आणि यांच्याकडनं दासबोधाची आणि सर्व ग्रंथांची सेवा या परिवाराकडनं होत असा आशीर्वाद देतो आणि दोन शब्द सांगतो. बरोबर.
घ्या, बघून घ्या एकदा.
आपण बोललो का?